गेलेल्यांना गाडण्यासाठी, नवा इतिहास घडवण्यासाठी, उन्मत्त झालेल्यांना अद्दल घडवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी जमलेल्या माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांनो, वेळ वेगळी आहे. वेळ वेगळी यासाठी आहे का फुगलेल्या बेडकाला वाटलं आपण बैल झालो. आता बेडूक तुम्हाला माहिती आहे ना, भाजपा भारतीय जनता पक्ष हा 2 खासदारांचा पक्ष. आता बेडकाला वाटतंय का आपण फुगलोय. या बैलाला व्यसन घालण्याचं सामर्थ्य फक्त बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये आहे. म्हणून 80 आमदार जातात, काँग्रेसचे घेतात, राष्ट्रवादीचे घेतात आणि एक आमदार असलेल्याचे पण घेतात, तरी सुद्धा बाळासाहेबांच्या शिवसेनेची भीती वाटते. ही भीती, ही ताकद, हा एल्गार तुमच्यामध्ये आहे. पण ते पोलिसांनी नोटीस दिली. अशा नोटिसांना आम्हाला बरीच सवय आहे, पण साहेब पहिल्यांदा नोटीस आल्या अशा प्रचाराच्या सभेमध्ये, कारण कधी हे अशा पद्धतीच्या नोटीस येत नव्हत्या. मी इतके वर्ष राजकारण केलंय, 1995 पासून पहिल्यांदा मी बघितलं का सभेमध्ये नोटीस येते. बरं, तुम्ही बऱ्यापैकी आमचा रेकॉर्ड वगैरे करा, काय हरकत नाही. त्याच्यामध्ये ज्या बऱ्याच काही तुम्ही लिहिलेत कलम, तो जर आचारसंहितेचा भंग असेल तर आम्हाला तो करावा लागेल. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर करा, पण मला सांगा, आचारसंहिता ज्या दिवशी लागली ना मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी वैश्यवाणी समाजामध्ये भाजपचा मेळावा झाला, त्याची परवानगी घेतली होती. तो आचारसंहितेचा भंग नव्हता, त्याची केस केली का तुम्ही ते सांगा ना आम्हाला निवडणूक आयोगावाल्यांनो. वाटेल ती दादागिरी चालली, वाटेल ती. हवी तेव्हा केस करायच्या, हवे तेव्हा नोटिसा पाठवायच्या, हवे तेव्हा आत घ्यायला. अरे परवा आमचे ते कीर्तिकर साहेबांचा लेख उभा राहिला, त्यांच्यात 80 वर्षाचा म्हातारा पक्ष बदलतो, जागा बदलायला. आता त्यांनी एक ठिकाणी जागा शोधायला पाहिजे होती. 6 बाय किती, 6 बाय 2ची जागा असते ती, ती जागा स्मशानभूमीत शोधायची. जी पक्ष बदलतो त्याचा लेख जेव्हा उभा राहतो त्याच्या घरात चौकशी लावतो हरामखोरांना. मग बापाच्या जीवावर जर कमवला आहे तर मग बाप कसा शाजू? म्हणजे प्रत्येक आमचा ते कोकणातला आमदार जो उभा राहतो, आता ते बाळ्यामामा उभा राहिले, बाळ्यामामा जो उभा राहिला बरोबर दुसऱ्या दिवशी गोडाऊनवर आधार.
मित्रांनो, आपल्याला जागा राहायला लागेल. ह्या धाडी आता वरच्यांच्यावर पडतात, खालच्यांच्यावर पडलेल्या धाडी आपल्याला दिसत नाही. माझ्या खिशामधला पैसा बघा, 28% जीएसटी. एकच टॅक्स पद्धती आणणार होते ना मोदी. एक टॅक्स पद्धती आणणाऱ्या माणसाने 28% जीएसटी केला आणि इन्कम टॅक्स कमी झाला का हो? इन्कम टॅक्सची फाईल बनते की नाही बनणार? सगळ्या पद्धतीचे टॅक्स चालू आहेत, टोल टॅक्स पासून सगळे टॅक्स चालू असताना मोदी खोटं बोलत नाही. हा देश लुटला जातोय. काँग्रेसच्या राज्यामध्ये फक्त तो व्हॅट घ्यायचे उत्पन्न किंवा इन्कम टॅक्स घ्यायचे. अरे हरामखोरांना 28% घेताय आणि हे चालले कुठे पैसे? जर आज पीडब्ल्यूडीचे जी कामं केली तर आम्ही विकास केला असं म्हणतात गावागावात, ते दरोड्यांनी पण वाटली बरीच. आणि तुम्हाला सांगतो, आपल्याला दिली असेल तर घ्या, तुम्हाला मिळालं काही लोकांना घ्या, पण दरोडाच्या बरोबर जायचं नाही हेही लक्षात ठेवा. आता भूमिका आर आणि पार, आधे इधर आधे उधर चालणार नाही. मला अशोक आला तो अभिनंदन, मस्त काम आहे. ते गेले होते ते आमचे, ते गेले होते ते खोडमोडाला गेले होते, मान्य. पण आता जायचं नाहीये, आता दरोडा आपला नाहीये, दरोडा त्या बाजूला गेलाय. त्याच्यामुळे मगाशी बुवा वगैरे जे आपण सगळ्यांनी सांगितलं ना, त्याच्या आधी दादा होते, आम्ही मातोश्रीवर जाऊन आलो. आता नवीन होईल, बरोडा आणि दरोडा चालणार नाही आणि निवडून येण्याची चिंता करायची नाही, हे समर्थ आहेत. ही ताकद कुणाची हो? म्हणून आता सुद्धा राष्ट्रवादी किंवा आणखी आता दादा आमच्या व्यथा पण आहे, आता प्रचाराला सुरुवात झाली, काही लोकांचा डाव आहे, म्हणजे दुसऱ्याच्या मांडवात आपला लावून घेता येते का बघायचा, कळलं का तुम्हाला? आता निवडणुकीचा लोकसभेचा खर्च आहे, आपल्या पत्रिका वाटता आल्याचा बघायचा विचार आहे काही लोकांचा, हे चालणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिकाच्या दारात आम्ही जाऊ, त्या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा विशिष्ट असताना, ताकदवर असताना आज आमचा कार्यकर्ता आमचा बाळा संजयला विचारला नाही, खाडे साहेब आम्ही कोणीच नाहीये, प्रचाराला भलतीच माणसं सुरू आहेत. बाळ्यामामांचं काम आमच्या आम्हाला तर करायचंच आहे हो, करायचं याच्यासाठी आहे का त्यांना गाडायचंय म्हणून यांचं करायचंय नाही. हे पण काय बाहेर एनसीपी वगैरे काय आम्हाला फार जवळचे होते असे नाही, पण महायुती झाले ना, ही महायुती आपल्याला पाळायला लागेल, त्यांच्यापेक्षा जास्त पाळू, त्यांची ताकद कमीच आहे. आणि लढतंय कोण हो महाराष्ट्रामध्ये? तीन देशामध्ये तीन राज्यांना पराक्रमाचा इतिहास आहे. एक बंगाल आहे, तुम्ही बघा बंगालमध्ये जो पण बंगालमध्ये आतापर्यंत पश्चिम बंगालमध्ये सत्ता कुणाची होती? कम्युनिस्टांची. सत्तेच्या विरोधात बंगाल लढला. दुसरं राज्य आहे पंजाब आणि तिसरं राज्य आहे छत्रपतींचा महाराष्ट्र.
दिल्ली पुढे झुकला नाही, दिल्ली पुढे वाकला नाही आणि कायम दिल्लीला महाराष्ट्रामध्ये शरण यावं लागलं. आमच्या मातोश्रीला आज दिल्ली घाबरते आणि म्हणून सगळे यांना लागतात 40 80 आणि सगळ्या पक्ष लागतात. याचं कारण मातोश्रीला दिल्ली घाबरते. हा आपला इतिहास आहे आणि तो इतिहास आपल्याला जिवंत ठेवावा लागेल. का म्हणून काय भाजपा नकोय? काय हो दाखवलं? आम्हाला सांगितलं होतं साहेब, स्विस बँकेमधून मी इतके पैसे आणील मोदीजींनी. पत्रकार मित्रांनी हे लिहिलं पाहिजे आता. खरं म्हणजे तुम्ही काय लिहिता? इथं व्यासपीठावर कोण नाही आलं नाही त्याला सोडून देणार. ही लढाई आहे ना, ही भाजपा शिवसेना किंवा काँग्रेस राष्ट्रवादी अशी नाहीच राहिलेली. ही लढाई फक्त उच्च मूल्यांची आहे, ही लढाई लोकशाहीच्या रक्षणाची आहे, ही लढाई देशाच्या अस्तित्वाची आहे. अहो, आपला चीनचा काही मैल प्रदेश काबीज केल्यानंतर सुद्धा खोट्या पद्धतीने वल्गना केल्या जातात. काही मैल चीन काबीज केलाय आणि आपण म्हणतो पाक व्याप्त काश्मीरच्या गप्पा करतोय. काय होतं हा त्या अंबानीचा रिलायन्सचा जे आपल्याला जिओचा नेट आला, फ्री कार्ड दिला ना मोबाईल तुम्हाला फ्री, एक वर्षाचा रिचार्ज फ्री. हे म्हणजे कसं झालं माहितीये का? पेप्सी आला ना त्यावेळेला आपल्याकडे ती याची बॉटल विकायला मिळायची, पार्लेचं प्रॉडक्ट होतं, गोल्ड स्पॉट होता किंवा लेमन होता. तर पेप्सी येण्यापूर्वी त्या पेप्सीने अशी जाहिरात केली का पेप्सी कोक प्या आणि चांगली पोरगी गाडीवर फिरवा, अशा जाहिराती होत्या ना. आणि त्यावेळेला पेप्सीपेक्षा कोक स्वस्त केला. मग 2.25 रुपयाला पेप्सी होती आणि कोक होता त्यावेळेला 1.75 रुपयाला. आपल्याला सगळ्याला वाटलं का कोक प्यायला पाहिजे तर पोरगी पण भेटते. कार्यक्रम काय झाला, आज दुधापेक्षा कोक पेप्सी महाग आहे आणि म्हणून रिलायन्सनी तुम्हाला फसवलं, आधी फुकट दिलं आणि आता सगळ्यात मोठा रिचार्ज कोण करतोय? आपण करतोय. सगळ्या कंपन्या BSNL बंद केली, कोणी केली? अरे स्वदेशीच्या बाता करणारी भाजपा BSNL राष्ट्राची संपत्ती बर्बाद करते, बंद करते कंपनी. हे बोललं पाहिजे ना तुम्ही. तुम्ही बोलता काय? बाळा बाबा कपिल पाटील, कपिल पाटील वगैरे सगळे दुय्यम आहेत आपल्यासाठी. कपिल पाटील आमचा शत्रूच नाही, भाजपा आमचा शत्रू आहे. भाजपाला काढायचं असेल तर कपिल पाटलाला पाडावं लागेल, हे आपल्याला ठरवावं लागेल. हे फार मोठे संकट आहे ना. टीव्हीचा रिचार्ज काय मारता तुम्ही महिला? टीव्ही एक दिवस नसेल, मालिका एक दिवस बघली चैन नाही पडत. अरे काहीच्या काहीच रिचार्ज झाला का डबल टिबलचा, मोबाईलचा रिचार्ज वाढला, पोराला एक वर्षाचा कोरोना का आला तर सगळ्या पोरांच्या हातात मोबाईल गेला साहेब. आता त्या पोरांना झोप लागत नाही, तिला सांगायला लागत नाही, भाऊ बाबा झोप बुवा येईल. मोबाईल दिला का ते पोर पण झोपतंय, तिला बघता बघता झोपतंय. हे तुम्हाला चुकीच्या दिशेने घेऊन चाललेलं आहे. प्रचंड महागाई आहे ना, आपण त्याच्यावर बोललं पाहिजे. नाही, इतकी भरमसाठ महागाई देशामध्ये कधी नव्हती. एक सामान्य माणूस अहो आटा घेतो, पेस्ट घेतो, प्रत्येक माणूस टॅक्स भरतो आणि त्याला सांगितलं जात आहे तू गरीब आहेस. करोडोची आज देशामधल्या उद्योगपतींची कर्ज माफ केली जातात आणि आमचा शेतकरी आमचा 50,000 रुपये आम्हाला येणार होते हप्ता, म्हणजे जो रेग्युलर भरतो त्याला मिळाले का पैसे? हमी भाव मिळाला का भाताला? म्हणजे तुम्हाला खात्री ना इतका पैसे उत्पन्न देऊन शेतकऱ्याचा विचार केला. खतांचा भाव तिप्पट झाला ना साहेब. युरियाची गोण बघा काय महागाई, प्रचंड महागाई, याच्यावर का बोलत नाही आपण? आमचा गोडेतेलचा भाव काय होता? आज आम्ही गोडेतेलचं बजेट बिघडला. अरे कितीतरी घरातले बायका नवऱ्याच्या विरोधात भांडायला लागल्या, घराघरामध्ये कलह माजला. हा कलह माजवणारा मोदी घालवायला लागेल आपल्याला. म्हणून तुम्हाला सगळ्यांना ही लढाई वेगळी लढाई, ही लढाई बाळासाहेबांच्या शिवसैनिकाची आहे आणि तो बाळासाहेबांचा शिवसैनिक कोणाच्या विरोधात लढतो? तो शहा आणि मोदींच्या विरोधात लढतो. आज आपला महाराष्ट्र काय बदला घेतोय का काय आमच्या महाराष्ट्रावर? साला अख्खा महाराष्ट्र विकायला निघला आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारी माणसं म्हणतात म्हणजे सगळ्या कंपन्या विकल्या की आमच्या, आमचे सगळे प्रोजेक्ट विकले, आमच्या नोकऱ्या गेल्या. आज बेकारीचा रेट काय आहे? कशा म्हणजे सगळ्या घरामधून तुम्हाला सांगतो, मुलं शिकवायची तरी काय शिकवायची? जर नोकऱ्याच राहिल्या नसतील, इतकी प्रचंड बेकारी असेल, अरे राहिल्या तर राहिल्या, आमची पोरं MPSC होतील. मग सगळ्यांनी आता ते सांबरे त्यांनी ते UPSCचे क्लासेसच काढले. अरे भाऊ सांबरे, त्या मोदी साहेब आता ज्यांनी जे पद्धत आहे सरकारमध्ये ते डायरेक्ट भरतात ना, जात बघून भरतात. आमच्या इथली एका विशिष्ट जातीची मुलं मंत्रालयात काम करतात RSSच्या नावाखाली. मंत्रालयात मंत्री बसत नाही भाजपचा, तुम्ही बघा, भाजपचा मंत्री घरी बसतो आणि तिथं RSSची माणसं काम करतायत. सरकार भाजपचा मंत्री चालवत नाही, RSS सरकार चालवत आहे. आणि म्हणून देशाला नुसतं हिंदू धर्म, अरे मग ब्राह्मण कुठे लिहितो हिंदू ब्राह्मण? अमित शाह काय गुजराती आहे, मग तो कुठं गुजराती हिंदू आहे का? गुजराती हिंदू आहे का हो? मग हे का आपल्याला सांगतात हिंदुत्व?
त्यावेळेला आम्ही शूद्र असतो, त्यावेळेला आम्ही वैश्य असतो, मग त्यावेळेला हिंदू आम्ही का नसतो ज्या वेळेला आमच्या हक्काचा विषय येतो? म्हणजे फसव्या गोष्टींना आम्हाला धर्माच्या नावाखाली आम्हाला चुकीच्या बेगडी गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये आमचा मेंदू खराब केला जातो. आम्हाला आता राम शिकवला गेला, हे सगळं आम्हाला का बरं शिकवलं जातंय? मग तुम्हाला खरं म्हणजे तुम्ही आहेत का त्याचे भक्त? आता मला मध्यंतरी ट्रोल केला, पण ट्रोल कोणी केला? ज्यांनी आयुष्यभर कधी रामाला, अरे आम्ही विटा त्या अयोध्येला विटा त्या पुजल्या ना पहिले 91 साली, ते पुजणार आम्ही आहोत. तुम्ही नव्हते तेव्हा हिंदू, तुम्ही त्यावेळेला दुसऱ्या पक्षात होते बाळग्यांनो. आता तुम्हाला अचानक हिंदुत्व लक्षात आलं. अरे बरं, त्या विटा संडासला लावल्या ना, भाजपने त्या विटा कुठे ठेवल्या? सगळे विरुद्ध लढतोय आपण शिवसेनेक, म्हणून आपल्याला आता लढावं लागेल. आणि लढाव बघा, जात पात हा विषय आता येतोय. खरं म्हणजे मला सांगा, सांबरेंचं लढणं उचित आहे का? सांबरेंना वाटतंय का मी कपिल भाजपला हरू शकतो किंवा इकडं म्हणजे तुम्ही शक्तीचं विभाजन का करता? बरं, सांबरेंचा स्वतःचा पक्ष काढलाय सांबरेंनी, तुम्हाला माहिती आहे का? अनेकांना माहिती आहे, सांबरेंचा स्वतःचा एक पक्ष रजिस्टर्ड आहे. 7-8 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी त्यांनी एक पक्ष काढलाय. मग त्या पक्षातून का नाही लढले सांबरे? सांबरे भाजपमध्ये जाऊ शकत होते, ते तिकीट मागत होता भाजपचा. सांबरे ह्या बाजूला पण येऊ शकत होते. मग सांबरे आल्यानंतर त्या बाजूला जाऊ शकत नाही याची गॅरंटी आहे का? सेवा म्हणून खूप चांगलं आहे, कौतुक आहे. सेवा म्हणून त्यांच्या कामाचं आम्ही कौतुक करू, पण एक राजकीय नेता म्हणून त्यांचं काम निश्चित भूषणावं नाही. याचं कारण आहे, ज्या वेळेला शरद पवार आपल्या गावात आले शहापूरला, त्यावेळेला हजारो गाड्या आल्या होत्या इथे सांबरेंच्या, आल्या होत्या का नव्हत्या आल्या? हजारो गाड्या. मग शरद पवारांच्या नंतर भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये गेल्यानंतर शिंदे गटात गेले. सांबरे रोज म्हणजे ही दिसत नाही हो. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सांगितलं जाते का जातीच्या नावाखाली मतं द्या आता, तर ह्या असल्या धार्मिक गोष्टी आपल्याला थांबवाव्या लागतील. म्हणून आज बोललं पाहिजे ना, म्हणून तुमच्यासाठी तुम्हाला प्रचाराची दिशा कळली पाहिजे, काय प्रचार केला पाहिजे, का भाजपा संपली पाहिजे. भाजपा नाही संपली तर लोकशाही धोक्यात आहे. आणि आमची नाही, सगळ्यात पहिल्यांदा वार केलाय ना तो पत्रकारांच्यावर केलाय. मीडिया पहिल्यांदा संपवला. पत्रकारांनी सांगावं ना, पत्रकार का लिहित नाही त्याच्यावर? मीडिया पहिल्यांदा संपवला. पहिल्यांदा त्यांनी काय केलं, लोकशाहीमधला घातक गोष्ट त्यांना वाटली का मीडिया, म्हणून पहिल्यांदा जो चॅनलवाला, जो पत्रकार आपल्या बाजूने लिहित नाही त्याला पहिल्यांदा नोकरीवरून काढा. मग नोकरीवरून काढला, ऐकत नाही पत्रकार, मग ते चॅनलच विकत घ्या. आज 90-95 मेन स्ट्रीम मीडिया साहेब भाजपचं गुणगान गातोय.
आणि म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर हल्ला केला, पत्रकारितेवर, तुमच्या स्वायत्ततेवर. तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगलं लिहिता, खरं लिहिता, त्या त्या वेळेला रस्त्यात तुडवले जाता. ही लोकशाही आहे. आणि आम्ही बोललो किंवा आमचा पदाधिकारी बोलला तर त्याची अडचण फसवणूक होते, म्हणून आपल्याला लढावं लागेल. यासाठी आम्ही नाही नुसते लढणार, तुमची साथ हवी आहे. पत्रकारांनी लढावं लागेल. विकला जाऊ शकतो, बदलू शकतो, तो कोण आहे? ठीक आहे, आमचा अज्ञानी माणूस कदाचित बदलेल, पण जो सुज्ञ आहे, जो समाजाला दिशा देतो, जो समाजाला रस्तावर चांगले मार्ग दाखवतो, त्या पत्रकार बंधूंनी आज या घडीला महाराष्ट्राच्या हिताचं काय आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी काय करावं लागेल ते केलं पाहिजे. आज देश संकटात आहे ना साहेब. दोन छत्रपतींनी कधीतरी गुजरात सुरतवर हल्ला केला. हरामखोर रोज आमच्या मुंबईवर हल्ला करताय, रोज आमची लूट चालली. महाराजांनी एकदाच सुरत लुटली, आज मुंबईची लूट चालली, आम्ही बघायचे. मराठी माणूस नागावला जातोय, आम्ही बघायचा. एक दिवस असा येईल, बाळ उद्धवजी म्हणाले एक दिवशी, खेदाने म्हणाले उद्धवजी का तुम्हाला सांगतो पुढची निवडणूक होणार नाही आणि परिस्थिती तशी आहे. लोकशाही जिवंती, मला पंचायत समिती पाहिजे आणि जिल्हा परिषद पाहिजे, कशाला बोर्ड केला पाहिजे, ती राहणारच नाहीये जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात. रशियामध्ये काय झालं आता? रशियामध्ये ते घडतंय, तो एकाच पक्षाची निवडणूक होते, एकच पक्ष लढतो, तो दुसरा दुसरा जो बुटका माणूस तो कोणतो एकदम, हा त्याचा देश केनिया का कुठला, कोरिया. कोरियामध्ये निवडणूक होत नाही. आता मोदींच्या राज्यात तू उभा राहिला ना ईडी, साले हरामखोर इतके त्या बाजूला घेतलं त्यांच्या ईड्या नाही, आणि ज्याला बीडी प्यायला पैसे नाही त्यालाच ईड्या लावल्या. साले ईडीची चौकशी केली पाहिजे पहिल्यांदा. हो, एका शेतकऱ्याला ईडी लावली, शेतकऱ्याला म्हणजे यांच्या या ईडीच्या. आता हा इलेक्ट्रोकल बॉन्ड घोटाळा म्हणजे काय, हरामखोरीचा एक उत्तम नमुना. तुम्ही बघा काय झाले बघा, पैसे कशात खायचे, लाज असते ना हो, पैसे खाणारा पण विचार करतो कशात खाल्ले पाहिजे. तर कोरोनाची लस आहे ना, तिच्यात पैसे खाल्ले हरामखोराने, म्हणजे किती बदमाश आहे. घोटाळा झाला ना, आपल्याला माहिती आहे पत्रकार मित्रांना, कोरोनाची तो सायरस पुनावाला ज्यांनी लस बनवली, त्या लसीच्या बदल्यात इलेक्ट्रिकल बॉन्ड मध्ये 50 करोड रुपये घेतले भाजपने.